न्यायव्यवस्थेमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग केल्यास गतिमानता येते, हे महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणानं दाखवून दिलं आहे, असे गौरवोद्गार मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती देवेंद्रकुमार उपाध्याय यांनी काढले. मुंबईत काल मॅट अर्थात महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाचा 33वा स्थापना दिवस साजरा करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्र राज्याच्या सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी कार्यरत हे न्यायाधिकरण उच्च न्यायालयाच्या समकक्षच आहे, असं ते म्हणाले. प्रशासकीय सेवेमध्ये नागरिकांप्रती जबाबदारीनं काम करावं लागतं. सेवा देताना पदोन्नती, बदली, नियुक्ती, निवृत्ती आदी प्रकरणांमध्ये न्यायाधिकरण महत्त्वाची भूमिका बजावतं, असंही न्यायमूर्ती उपाध्याय म्हणाले. सेवाविषयक 95% प्रकरणांमध्ये न्यायाधिकरण न्याय देत आहे, त्यामुळे निश्चितच पारंपरिक न्यायव्यवस्थेवरील भार कमी होत आहे, असं मत देखील त्यांनी व्यक्त केलं. मॅटनं ई फायलिंगसारख्या नव्या तंत्रज्ञानाचा अंगीकार केला ही आनंदाची बाब असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला न्यायाधिकरणाच्या अध्यक्ष न्यायमूर्ती मृदुला भाटकर, मुख्य सचिव सुजाता सौनिक, राज्याचे महाधिवक्ता वीरेंद्र सराफ, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष रजनीश सेठ यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.